आपल्या हॉटेल भाग्यश्रीला आज गुरुवार, आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की वस्तात बनवत नाही, मी स्वतः बनवत असल्यामुळे हॉटेल बंद आहे. आज लांबून जे बी येणार होते त्यांनी नोंद घ्यायची की आज हॉटेल बंद आहे आपलं, तब्येत खराब असल्यामुळे. उद्या शुक्रवारपासून हॉटेल चालू आहे. सगळ्यांनी कृपा करून नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
सध्या सोशल मीडियावरती हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची खूप चर्चा होत आहे. hotel Bhagyashree नेहमी बंद असते, आज हॉटेल बंद आहे, उद्या हॉटेल बंद असणार, अशा रील्स त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती नेहमी बघायला भेटतात आणि असं सांगत ते नेहमी हॉटेल बंद ठेवतात. पण हॉटेल बंद असून देखील हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाकडे एवढा पैसा कसा आला, त्यांनी फॉर्च्युनर गाडी कशी घेतली, इंस्टाग्रामवरती एवढे व्हायरल कसे झाले, याची उत्सुकता भरपूर लोकांना आहे आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात viralkida. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने फॉर्च्युनर गाडी घेतली. फॉर्च्युनर गाडी घेणं मोठ्या व्यक्तीचं काम आहे, कारण त्याची किंमत पन्नास ते पंचावन्न लाख रुपये आहे. त्यामुळे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या गाडीच्या खरेदीमुळे त्याची चर्चा सोशल मीडियावरती जोरदार चालू आहे. पण हॉटेल भाग्यश्रीचे मालक फार शिकलेले नाही, ते एक गरीब कुटुंबातून आलेले आहेत. त्यांच्या मेहनतीमुळे त्यांनी मोठा व्यवसाय उभा केला आणि आज ते यशस्वी आहेत. hotel Bhagyashree आठवड्यातून काही दिवस बंद असते, त्याचं नेमकं कारण काय ते बघूयात. हॉटेलमध्ये ज्या भाज्या बनतात, जे मटण बनवलं जातं ते स्वतः मालक बनवतात. त्याच्यासाठी कुठलाही आचारी नसल्यामुळे जर मालक तिथं उपस्थित नसतील तर हॉटेल बंद ठेवलं जातं. एकदा चव खराब झाली तर लोक त्या हॉटेलमध्ये पुन्हा येणार नाहीत असं त्यांना वाटतं, म्हणून ते हॉटेल बंद ठेवून त्यांची चव आणि गुणवत्ता कायम राखतात. जेव्हा मालक हॉटेलमध्ये असतात तेव्हा हॉटेल चालू असतं, पण जर त्यांना काही महत्त्वाचे काम असले तर हॉटेल बंद करून ते दुसऱ्या ठिकाणी जातात. हॉटेल बंद ठेवल्यामुळे त्यांची चव आणि गुणवत्ता कायम राहते. एक माणूस त्या ठिकाणाहून जेवून जातो आणि त्याचे कौतुक इतरांना सांगतो, मग इतर लोक सुद्धा तिथे येतात. सोशल मीडियावरतीही हॉटेल भाग्यश्रीची चर्चा खूप चालू आहे, त्यामुळे अधिक लोक तिथे जेवणासाठी येतात. बाकीच्या हॉटेलमध्ये हॉटेल बंद न ठेवता दुसऱ्याला काम सांगून त्यांना काम सुरू करायला सांगतात, पण हॉटेलमध्ये चव आणि गुणवत्ता कमी होऊ नये म्हणून हॉटेल भाग्यश्रीचे मालक स्वतः हॉटेलमध्ये असतात. त्यांचा उद्देश हाच की त्यांची चव आणि गुणवत्ता कायम राहिली पाहिजे. तुमचं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाबद्दल काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.